युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली नूतन नगराध्यक्ष पराग संधान यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव स्वच्छतेला नवी दिशा मिळणार आहे. कोपरगाव नगर परिषदच्या निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर नगराध्यक्ष पराग संधान यांनी कोणताही विलंब न करता कामाला सुरुवात केली आहे. निवडणूक प्रचारादरम्यान नागरिकांना दिलेली आश्वासने लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी प्रशासनासोबत समन्वय साधत ठोस पावले उचलली जात असून जनतेने दाखवलेला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे मत विवेक कोल्हे आणि नगराध्यक्ष पराग संधान यांनी व्यक्त केले. तात्काळ कोपरगाव शहरातील स्वच्छता हा विषय प्राधान्याने हाती घेतला आहे. याच अनुषंगाने कोपरगाव नगर परिषदच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. शहर स्वच्छतेसाठी आवश्यक साहित्य, साधनांची कमतरता, ठेकेदारांकडून मिळणाऱ्या सुविधा, उपलब्ध वाहने तसेच कंत्राटी पद्धतीवर कार्यरत महिला स्वच्छता कर्मचाऱ्यांना किमान वेतन आयोगानुसार वेतन न मिळण्यासारख्या गंभीर प्रश्नावर सखोल चर्चा करण्यात आली. तुम्ही शहराच्या स्वच्छतेचा प्रश्न सोडवता, तुमचे प्रश्न आम्ही सोडवू, हा विश्वास विवेक कोल्हे यांनी दिला. या सर्व बाबींवर तातडीने उपाययोजना करण्यात येतील, तसेच स्वच्छता कर्मचारी बांधवांच्या हक्कासाठी नगर परिषद ठामपणे उभे राहील, असा विश्वास यावेळी देण्यात आला. नगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी देखील नगराध्यक्षांच्या या उपक्रमाला सकारात्मक प्रतिसाद देत असून शहर स्वच्छतेसाठी नवे उत्साहवर्धक वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने स्वच्छ कोपरगाव सुंदर कोपरगाव या शहरव्यापी स्वच्छता मोहिमेचे आयोजन दिनांक 25 डिसेंबर 2025 ते 15 जानेवारी 2026 या कालावधीत करण्यात येणार आहे. या मोहिमेत सामाजिक संस्था, विविध संघटना, व्यापारी, युवक मंडळे, महिला बचत गट तसेच शाळा आणि महाविद्यालयांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन करण्यात आले आहे. या उपक्रमाअंतर्गत नागरिकांनी किमान एक तास शहर स्वच्छतेसाठी देत एक तास माझ्या कोपरगाव शहरासाठी ही महत्त्वपूर्ण मोहीम ठरणार आहे. स्वच्छतेदरम्यान काढलेले फोटो किंवा व्हिडिओ विजन कोपरगाव या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला टॅग करण्याचे आवाहन करण्यात आले असून चला एकत्र येऊया आणि स्वच्छ सुंदर कोपरगाव घडवूया, असा प्रेरणादायी संदेश नगराध्यक्ष पराग संधान यांनी दिला आहे.
उद्यापासून चला तुमचे प्रश्न सोडवू, पण तुम्ही कोपरगावचे प्रश्न सोडवायचे स्वच्छतेचे. बरोबर? ठरलं मग आपलं घर स्वच्छ ठेवतो तसं हे शहर स्वच्छ ठेवायचं आपल्याला. तर आजपासून आपण संक्रांतीपर्यंत या ठिकाणी स्वच्छ कोपरगाव सुंदर कोपरगाव अभियान आपण चालू करतोय. त्याच्यामध्ये सगळ्यांना सहभागी करून घेतोय आणि त्यामध्ये तुमचेही प्रश्न आणि तुमचेही प्रश्न सोडवण्याचे मीटिंग घेऊन आपले प्राधान्य राहील. सगळ्या सामाजिक संघटनेला मी आवाहन करतो या निमित्ताने की त्यांनी देखील स्वच्छ कोपरगाव सुंदर कोपरगाव या अभियानामध्ये सहभाग नोंदवावा. सगळ्या नवनिर्वाचित नगरसेवकांना आवाहन करतो, त्यांनी आपापल्या प्रभागामध्ये ही मोहीम राबवावी. सगळे उभे राहिलेले उमेदवारांना आवाहन करतो, त्यांनी पण ही राबवावी. आणि आपण 15 तारखेला मग प्रभाग निहाय त्याचं सर्वेक्षण करून बक्षीस देऊया, आपण जाहीर करूया. आहे ना तुमची तयारी? हो.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक मशीनद्वारे उपचार तसेच मूळव्याधाचे इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शीतलता घालवून ताठरपणा उपचार, दुर्बीनद्वारे पित्ताशय ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोशील व इतर सुविधा उपलब्ध. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक 9420636736 किंवा 8208423324.